विद्यार्थी मित्रांनो, हे चलनामधील गणित आहे. अशा प्रकारचे गणित स्पर्धा परीक्षेमध्ये येऊ शकतात. सर्वप्रथम आपल्याला हे ओळखावं लागेल या गणितामध्ये की हे समचलनाचं उदाहरण आहे का व्यस्तचलनाचं उदाहरण आहे. इथं दोन बाबी दिलेल्या आहेत, 7 किलो कांदे आणि त्यांची किंमत, म्हणजे वजन आणि किंमत ह्या दोन बाबी दिल्यात. जर दोन बाबी गुणोत्तरात समान असतील, त्यांचं गुणोत्तर जर समान असेल, गुणोत्तर म्हणजेच भागाकार जर समान येत असेल प्रत्येक वेळेस, तर ते गणित हे समचलनाचं आहे असं लक्षात आलंच पाहिजे. मग सर्वप्रथम आपण गणित वाचून घेऊ. 7 kg कांदे 140 रुपयाला, तर 12 kg कांदे किती रुपयाला मिळतील? आधी दोन बाबी लिहून घ्या. कांदे आपण याच्या स्टेप प्रमाणे चाललो आणि किंमत. इथं कांदे किलोमध्ये दिलेत. किती किलो दिले? 7 kg. 7 kgची किंमत किती आहे? 140 RS. आता कांदे किती विचारलेत? 12 किलो. कांद्याच्या पुढे कांदे लिहून घ्या आणि किंमत किती? X. आता तुम्हाला सांगितले मी की समचलनामध्ये यांचं गुणोत्तर म्हणजेच यांचा भागाकार हा समान असतो, सारखा असतो, तर पाहून घ्यायचं. आणि दुसरे एक अजून समचलनाचं उदाहरण आहे की नाही ही बाब पाहण्यासाठी इथं पडताळणी करायची. आता इथं एक बाब 7 किलो दिले आणि किंमत दिली. पहा आता एक बाब वाढली, 7 किलो कांदे 140 रुपये, 12 किलो कांदे किती रुपये, म्हणजे वाढतीलच हे लक्षात येते आपल्या. सर्वसाधारण गोष्ट आहे की एक बाब वाढली तर दुसरी बाब वाढते, दुसरी बाब वाढली, पहिली बाब वाढली तर दुसरी बाब वाढते. अशा प्रकारची उदाहरणं म्हणजे समचलनाची असतात. ही केली आपण मांडणी. मी ह्या गणितामध्ये तुम्हाला सविस्तर सांगत आहे. करा मांडणी. 7 भागिले 140 बरोबर आहे 12 भागिले x. अशा याच्यामध्ये तिरपा गुणाकार करताना एक लक्षात ठेवा, या बाजूनच नेहमी चालायचं. 7 गुणिले x बरोबर आहे 12 गुणिले 140. आता हे 7 गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यावर भागाकारात. 12 गुणिले 140 भागिले 7, 7 1 7, 7 2 14, 7 0 0, 12 गुणिले 20 म्हणजेच x बरोबर आहे 12 2 24, 240.